राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या मराठा आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांनी वाढवा ठरावाला पाठिंबा देऊ उद्धव ठाकरेंनी प्रथमच स्पष्ट केली भूमिका केंद्रीय बजेट संदर्भात चर्चेची प्रक्रिया झाली पूर्ण अर्थमंत्री निर्मला सीतारामन तेवीस जुलैला सादर करणार अर्थसंकल्प सरकारला पैसे उधळण्याची सवय म्हणून महाराष्ट्र कर्जबाजारी झाला जितेंद्र आव्हाडांची राज्य सरकारवर टीका <taskarvata> वीज कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये एकोणीस टक्के तर सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्क्यांनी भरघोस वाढ ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती मोदी सरकार फार काळ टिकणार नाही संजय राऊत यांचा दावा काँग्रेस महाराष्ट्रात आणणार हमी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील विविध भागात सुरू झाले सर्वेक्षण महायुतीची खरी लढाई चौथा पक्ष फेक नॅरेटिव्ह देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य राज्य सरकारतर्फे विविध जनहितार्थ योजना जाहीर जरांगी आणि हाकेंना बोलवून आरक्षणावर मार्ग काढा उद्धव ठाकरेंची राज्य सरकारला मागणी आधी आमचे घर फोडले आता जनतेची घरे फोडतायत लाडकी बहीण योजनेवरून उद्धव ठाकरेंच्या सरकारवर हल्ला बोल आता चार महिने कराल मुहूर्ताची प्रतीक्षा मुहूर्त काळ पंधरा जुलैपर्यंत याच महिन्यात लग्नकार्य उरकावे लागणार पापाच्या घडा कोणाचा भरला आहे जनता ठरवेल मुख्यमंत्री शिंदे यांचे उद्धव ठाकरे यांच्या टीकेला प्रत्युत्तर विदर्भात पावसाचा जोर वाढणार हवामान विभागाच्या काही जिल्ह्यांना येलो तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर सगळे सा तेरा जुलैपर्यंत आरक्षण द्या नेता भेट थेट मुंबईत होईल हिंगोलीच्या मराठा आरक्षण संवाद रॅलीत मनोज जरांगी यांचा इशारा महाराष्ट्र गद्दारांच्या आणि लाचारांच्या होऊ देणार नाही <गारेश्चारी> उद्धव ठाकरे यांचे शिवसंकल्प मेळाव्यात गर्जना पुढील दोन दिवसात मान्सून राज्य व्यापणार मान्सूनचा वाढणार जोर महाराष्ट्र ते उत्तर केरळ किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय नागरिकांच्या खिशाला रिचार्ज दरवाढीचा मृदंड ग्राहकांच्या खिशाला झळ डेटा हिमा इंटरनेट गरजेची झाल्याने टेलिकॉम कंपन्यांची चांदी वीज शुल्क सवलत योजनेला पाच वर्ष मुदतवाढ नऊ टक्के वाढला होता भार विदर्भातील उद्योगांना मिळाला दिलासा मोदींनी बाळासाहेबांच्या फोटो लावून मत मागितली उद्धव ठाकरेंच्या नरेंद्र मोदींवर हल्ला बोल लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी गावातील शाळांमध्ये बहिणींची करिता गर्दी जुन्या आठवणींना उजाळा लाडकी बहीण योजनेत एकाच कुटुंबातील दोन महिलांना मिळणार लाभ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा महिलान महिलांसाठी खुशखबर महिलांना बस्चा प्रवास पूर्ण मोफत देण्याची राज्य सरकारची भूमिका ग्राहकांवर केवायसी केली तरच गॅस अन्यथा कनेक्शन होणार बंद महागड्या सिलेंडरवरील जी एस टी घरगुतीवर पाच तर व्यावसायिक सिलेंडरवर अठरा टक्के जी एस टी सर्वसामान्यांची लूट विद्यार्थिनींना शंभर टक्के शुल्कमाप ई डब्ल्यू एस ए सी बी सी व ओबीसी वर्गांसाठी निर्णय आर्थिक दुर्बल घटकांना मिळणार मदत एक रुपयात पीक विमा पंधरा जुलैपर्यंत मुदत सी एस सी केंद्र चालकांनी अतिरिक्त पैसे मागितल्यास होणार कारवाई दरवर्षाला पन्नास लाख नोकऱ्या तयार करा पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना मोफत एस टी पास वितरणास सुरुवात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहनचा उपक्रम एकनाथ शिंदे चोरांची टोळी चालवतात था, ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्या मुख्यमंत्र्यांवर निशाणा राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी राशन कार्ड होणार बंद रेशनऐवजी आता मिळणार नऊ हजार रुपये महाराष्ट्र राज्य सरकारचा मोठा निर्णय महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा